बाळूमामा प्रसन्न. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. यशस्वी आणि अयशस्वी लोक यांच्यामध्ये अगदी छोटासा फरक आहे. सद्गुरू बाळूमामा म्हणतात, जगातील सर्व यशस्वी लोकांच्या यशाचे एकच रहस्य आहे, निरंतर आणि अगदी मनापासून मेहनत करणे आणि एक चित्त ध्येय ठेवणे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब हे नक्कीच करा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. यशस्वी आणि अयशस्वी लोक यांचं एक ध्येय असतं आणि ध्येय प्राप्त करण्यासाठी ते कधीही यशस्वी होण्यासाठी भटकत नाहीत. आणि अयशस्वी माणूस तेव्हाच होतं जेव्हा तो यशाच्या पाठीमागे जाताना त्याचं भटकतो आणि त्याचा वाट अगदी चुकून जाते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही आहे जी मनुष्य साध्य करू शकत नाही. फक्त आपण जे काही ध्येय स्वतःसाठी पाहत आहोत ते साध्य करण्यासाठी आपण कठोर परिश्रम केलेच पाहिजेत ना. आपण आपल्या ध्येयासाठी सतत प्रयत्न करत असाल आणि न थांबता धैर्य गमावता आणि प्रयत्न करत असाल तर तुम्हाला यश हे नक्कीच प्राप्त होणार आहे. एक नवीन दिवस नक्कीच आपल्याला यश प्राप्त होईल. यशमध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही तुमच्या सक्सेसकडे वाटचाल करत असाल तेव्हा तुम्ही हरलात म्हणून अयशस्वी झालं असं न समजून घेता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याचा प्रयत्न करा. जय बाळूमामा. आजचा दिवस कठीण आहे, त्यापेक्षा उद्याचा दिवस कष्टप्रद असेल असे समजून जगायला शिका. पण त्यानंतरचा दिवस मात्र तुमच्यासाठी प्रयत्नांनाच यश देणारा असेल हे कधीही विसरू नका. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे तर उचित ध्येयाच्या उच्चपूर्वेकडे होणारी एक म्हणजेच यशाकडे होणारी वाटचाल आहे. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळणं म्हणजेच यश आणि जे मिळालं आहे त्यात गोड वाटणं म्हणजेच सुख असतं. अशक्य असं या जगात काहीच नाही. त्यासाठी फक्त तुमच्या ठाई जबरदस्त इच्छाशक्ती असायला पाहिजे तुमच्यात. आधी सिद्ध व्हा, मग आपोआपच प्रसिद्ध व्हाल जगामध्ये. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेण्याचे काम करते. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. कठीण रस्तेच तुम्हाला सुंदर ठिकाणी पोचवत असतात. अपयशी माणसाकडे एक गोष्ट नक्की असते, ती म्हणजे एक अपयशी का आहे याचं कारण. कोणाचा द्वेष करणे म्हणजे स्वतः विष प्यावं आणि नंतर तुमच्या शत्रूने मरावं याची आशा करणे आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. इतरांना वाईट म्हणण्यापेक्षा तुमच्यामधील वाईटपणा शोधायला आधी शिका, मगच तुम्ही आयुष्यात यशस्वी नक्कीच होणार आहे. जर तुम्हाला खरंच सामर्थ्यवान व्हायचं असेल तर स्वतःच्या लढ्याला स्वतः लढायला शिका. प्रत्येक माणसाला आयुष्यात सक्सेस हे आपोआप भेटत नाही, त्यासाठी प्रयत्न कष्ट हे नक्कीच करावे लागतात. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. प्रत्येक माणसाला त्याचे आयुष्य सुंदर करण्यासाठी त्याच्या आयुष्यात धोका पत्करण्याचा हक्क आहे. देहाने संघर्ष करा आणि तुमच्या यशाला गर्जना करू द्या. जय पराजयापेक्षा ध्येय गाठण्यासाठी दाखवलेली हिंमत आहे जी मोजली जाते. यश कधीच सावलीत मिळत नसते, त्याची पूर्ण किंमत द्यावीच लागते. त्यासाठी तुम्हाला उन्हात मात्र नक्कीच जावे लागते, घाम हा नक्कीच गाळावा लागतो. प्रत्येक जनतेचा हा एकेकाळी स्पर्धक होता ज्याने परिस्थितीपुढे नकार दिला होता. यशस्वी माणसाच्या मनात ही भीती निर्माण होते. यशस्वी माणसांच्या मनात शंकाही असतात. यशस्वी माणसाच्या मनात काळजी असते, पण तरीही त्याची यश मिळवण्याची इच्छा त्यांना स्वस्थ आयुष्यात कधीच बसत नाही. आणि अयशस्वी माणसाच्या मनात कायम भीतीच असते, मनात कायम शंका असतात, मनात सतत काळजी करायचं तयार राहत असते मन, आणि इच्छा मात्र त्यांना स्वस्थ बसू देतात, कारण त्यांना अपेक्षा सोडून दिलेल्या असतात यशाकडे जाण्याच्या. ज्यांना इतरांना मार्ग दाखवायचे असतात त्यांना स्वतःचे मार्ग स्वतःच शोधायचे असतात, हे कायम लक्षात ठेवा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करा, मोठं यश मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच तुमच्या यशाकडे एक पाऊल पुढे करायला शिका. शिक्षण स्वस्त आहे, अनुभव महागडा आहे. जर तुम्हाला खरंच सामर्थ्यवान व्हायचं असेल तर स्वतःचा लढा स्वतः लढायला शिका. प्रत्येक माणसाला त्याचं आयुष्य सुंदर करण्यासाठी त्याच्या आयुष्यात धोका पत्करण्याचा हक्क आहे, हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. देहाने संघर्ष करा आणि तुमच्या यशाला गर्जना करू द्या. जय पराजयापेक्षा ध्येय गाठण्यासाठी दाखवलेली हिंमत आहे जी मोजली जाते. यश कधीच सावलीत मिळत नसते हो, त्यासाठी उन्हात जावे लागते, प्रयत्न करावे लागते आणि घाम मात्र नक्कीच गाळावा लागतो. प्रत्येक जगजनतेचा हा एकेकाळी स्पर्धक होता ज्याने परिस्थितीपुढे नकार दिला नव्हता. यशस्वी माणसाच्या मनातही भीती असते, तुम्ही सुद्धा कायम लक्षात ठेवा. ज्यांना इतरांना मार्ग दाखवायचे असतात त्यांना स्वतःचे मार्ग स्वतःच शोधायचे असतात. अगदी छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करायला शिका, मोठं यश तुमच्यासाठी नक्कीच येणार आहे. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला हा यश मिळवण्यासाठी आणि यश ला जवळ पोहोचवण्यासाठी एक एक पाऊल पुढे उचलण्यासाठी सद्गुरू बाळूमामा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देणार आहेत. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ज्ञानाचा उपयोग करायला शिका. ते कसं आणि केव्हा वापरायचं याचाही ज्ञान हवं असतं, कारण की एकदा वेळ निघून गेली तर त्यानंतर त्या ज्ञानाचाही काहीच उपयोग होत नाही. यश न मिळवणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. कष्ट इतक्या शांततेत करावे की यश धिंगाणा घालेल. दुसऱ्यांनी फेकून मारलेल्या दगडविटांच्या पायावर जो इमारत उभी करू शकतो तो खरा यशस्वी माणूस असतो आयुष्यात. वेळ आणि शिक्षक हे दोन्ही जीवनातील खूप मोठे गुरु आहेत, हे कधीच विसरू नका. जय बाळूमामा. कारण शिक्षक हे धडा शिकवून परीक्षा घेतात, पण वेळ आधी परीक्षा घेते आणि नंतर आयुष्यात तुमच्या धडा शिकवून जाते आणि तुम्हाला ते कळत सुद्धा नाही. जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. कारण छापलेली पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवांच्या पुस्तकाचे लेखन आपण स्वतः असतो, आपण स्वतः ठरवतो. पैज लावायचीच असेल तर स्वतःसोबत लावायला शिका, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरला तर स्वतःचाच अहंकार हराल. कारण की अहंकार हरतो तेव्हा तुमची सगळ्यात मोठी यशाजवळ जाण्याची एक पायरी तुम्ही चढलेला असता. यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला कधीच आयुष्यात घाबरू नका. नशीब हे लिफ्टसारखं असतं, तर कष्ट म्हणजे जिना आहे. लिफ्ट कधी बंद पडू शकते, पण जिना मात्र तुम्हाला नेहमी वरच जाऊन जाऊन जास्त जगता येतं. आपलं नशीब आपण स्वतः उजळवायचं असतं, कारण इतर फक्त वाईटच बोलतात तुमच्या यशाजवळ तुम्ही पोचताना. जेव्हा आपण मेहनत करू तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ भेटेल, अन्यथा देव पण कोणाला फुकट फळ देत नाही. प्रयत्नाशी परमेश्वर असतो हे कायम लक्षात ठेवा. सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांग भलं. कोणालाही देव असंच यश देणार नाही. तुम्ही देवाला म्हणता, अरे देवा मला पास कर, देवसुद्धा म्हणतो अरे मूर्खा आधी अभ्यास तरी कर. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकले तरी तो त्याचा सरबत करून पितो. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे सुद्धा तुमच्या आयुष्यात भागच पडेल. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातो.
ज्याने स्वतःचं मन जिंकले ना त्याने अगदी मनापासून जग जिंकलेलं असतं. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावे लागेल, कारण की सूर्य जेव्हा जळतो तेव्हाच तुमच्यासाठी झाडं वगैरे जमिनीतून वरती येतात, हे तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा. जेव्हा सूर्याची ऊर्जा झाडापाशी येते तेव्हाच तुम्हाला त्याच्यापासून एक प्रकारचा ऑक्सिजन मिळतो आणि त्या ऑक्सिजनवरती तुम्हीसुद्धा जगत असता. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. तुम्हाला आयुष्यात फक्त एकच गोष्ट तुमची स्वप्न सत्यात येण्यापासून रोखू शकते, ती म्हणजे अपयशाची भीती. अपयशाची भीती कधीच बाळगू नका, कारण की अपयश हे तुम्हाला यशाकडे कधीच जाऊ देत नाही. भूतकाळात झालेल्या अपमानाचे अश्रूच भविष्यातल्या पायवाटेवर शिंपायचे असतात, म्हणजे अनोळखी वाट परिचयाची होते. नव्याने होणाऱ्या अपमानाची शल्य बोथट होतात. कायम लक्षात ठेवा, सद्गुरू बाळूमामा तुमच्यासोबत कायम असणार आहेत. दृष्टी जी डोळ्यांमुळे मिळते ना, ती दृष्टिकोन जो बुद्धीमुळे मिळतो. कधीच म्हणू नका तुम्हाला शक्य नाही, हे एका पराभूताची मानसिकता आहे. भविष्य घडविण्याचा प्रयत्न करा किंवा भूतकाळात कुडत राहा. यश मिळवण्यासाठी त्याग महत्त्वाचा आहे. जर तुम्ही त्यागासाठी तयार आहात तर यश तुमचेच आहे. चूक ही नवी संधी आहे कधी न शिकलेले शिकण्याची. तुमच्या भयाचा आणि शंकांचा सामना करा. एक नवीन जग तुमच्या समोर असेल. उद्या हा फक्त स्वप्नाळू आणि आळशी माणसांच्या कार्यक्रमात असतो. जर यश मिळवायचे असेल तर मोठा विचार करा, वेगळा विचार करा. म्हणतात ना, जनाचे ऐकावे पण मनाचेच करावे. कधी तुम्ही जिंकत असता तर कधी तुम्ही आयुष्यात खूप मोठे धडे शिकून जात असता. प्रत्येक संकटात संधी दडलेली असते. आयुष्यात कधीतरी तुम्हाला आपल्या भीतीला सामोरे जावंच लागते. यश मिळवण्याच्या पुस्तकात अपयश हा महत्त्वाचा धडा आहे. मला गजराच्या घड्याळाची गरज नाही हो, माझी ध्येय मला उठण्यास समर्थ आहेत. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. प्रत्येकाकडे स्वप्न असतात, पण प्रत्येकाकडे ते पूर्ण करण्याची धमक नसते. निर्भयता हेच यशाचे खरं रहस्य आहे. यशा इतकं बोलकं दुसरं काही नसतं हो. आपलं कोणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. तंत्रावर व फक्त यंत्रच जिंकता येतात, मन जिंकण्यासाठी मंत्र सापडावा लागतो. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे, उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळवणं म्हणजे यश असतं आणि जे मिळाले आहे त्यात गोड वाटणं म्हणजे सुख असतं. आपल्याला वारंवार अपयश मिळत असेल तर याबाबत दुःख करीत बसू नका, कारण काळ अनंत आहे. वारंवार प्रयत्न करत चला, सतत प्रगतीच्या दिशेने पावले टाकत चला, सतत कर्तव्य करीत राहा, पण उद्या तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चित ध्येय गाठा. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं असतं. ज्ञानाने, मानाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघूनच समजेल इतरांना. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आहे आणि एकमेकांसोबत काम करणे म्हणजेच यश आहे. हृदयात नेहमीच जे परोपकाराची भावना बाळगतात ना, त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धीही मिळतच असते. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहे असे जगाला सांगा. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येतात आणि तुमच्या भयाचा आणि शंकाचा सामना करा. एक नवीन जग तुमच्या समोर असेल. चुकी ही नवी संधी आहे, कधी न शिकलेली शिकण्याची संधी आहे. जेव्हा यश मिळवणं श्वास घेणे इतकंच गरजेचं आहे होईल तेव्हाच तुम्ही यशस्वी आयुष्यात होऊ शकता. आयुष्य म्हणजे तुम्ही किती श्वास घेतलेत हे नसून तुमच्या आयुष्यात श्वास रोखणारे किती क्षण आले हे आहे. साधारण माणसांना आशा आणि इच्छा असतात आणि यशस्वी माणसाकडे ध्येय आणि योजना असतात. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. ध्येय ठरल्यावर ध्येय गाठण्यासाठी स्वतःला एक कारण द्या. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येतात. सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चित ध्येय गाठायला शिका. तंत्रज्ञानावर फक्त यंत्र जिंकता येतात, मन जिंकण्यासाठी मंत्र सापडावा लागतो. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसे आणि केव्हा वापरायचे आणि कुठे यूज करायचे हे सुद्धा यायला हवं. यशस्वी आणि यशस्वी माणसात एकच फरक आहे, तो त्याचा वेळ कसा व्यतीत करतो, त्याचा वेळ तो कुठे वापरतो हे आयुष्यात गरजेचं असतं. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलून टाकतात. कष्ट ही अशी प्रेरक शक्ती आहे जी माणसांची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावरती नेते. संघर्ष केल्याशिवाय रत्न उजळत नाही, त्याचप्रमाणे सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती कुशल होत नाही. आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपण एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपोआप आयुष्यात चांगल्या गोष्टींसाठी जागा तयार होते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. चुका सुधारण्यासाठी ज्याची स्वतःचीच लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही.
आणि यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका, कारण कष्टाला कधीच आयुष्यात घाबरू नका. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. यशस्वी आणि अयशस्वी लोक यांच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमधून सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला यशस्वी नक्कीच करणार आहेत. तुम्ही तुमच्या मनातील सकारात्मक विचारांना काढून टाका. असं स्वतःला सांगा की तुम्ही ही एक गोष्ट आहे ती मिळवू शकता. कदाचित तुम्ही अयशस्वी याच कारणामुळे होता, कारण की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सकारात्मक विचाराने पूर्णपणे भरलेला असता आणि तुमच्या मनामध्ये तेव्हाच एकदम असे नकारात्मक विचार यायला लागतात, तेव्हा तुम्ही आयुष्यात कोसळून जाता आणि तुम्ही अयशस्वी झाल्यासारखं स्वतःला समजता. पण अयशस्वी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही यशाची नवीन पुन्हा एकदा नव्याने पायरी चढण्याचा प्रयत्न करा. यश हे तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. सद्गुरू बाळूमामा हे तुम्हाला नक्कीच यशाची एक एक पाऊल चढण्यासाठी ताकद नक्कीच देणार आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या यशाकडे तुम्ही एक पाऊल टाकता तेव्हा लोक तुमच्याकडे बघतात की तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच नाही करू शकणार. त्यावेळी समजून जावा की तुम्ही तुमच्या यशाच्या पाऊल टाकलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. कारण की लोक वाईट बोलायला येतात, तुम्हाला पोसायला नाही येतो. तुम्ही काय चांगलं केलं हे कधीच कोणी बघत नाही. तुम्ही वाईट काय केलं ना हे लगेच लोक दाखवून देतात. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांचा हात तुमच्या पाठीशी कायम आहे. सद्गुरू बाळूमामा म्हणतात, तू फक्त यशाकडे वाटचाल कर, मी माझा आशीर्वाद तुला देणारच आहे, कारण की तू सद्गुरू बाळूमामांचा भक्त आहे. सद्गुरू बाळूमामा आहेत तोपर्यंत तुला काहीच कमी पडणार नाही. तू अयशस्वी होण्याऐवजी यशस्वी होण्याची स्वप्न बघ. यशस्वी तीच व्यक्ती होते जी सकारात्मक विचारांनी आणि चांगल्या वेळेची वाट येण्याची वाट बघतात. स्वप्न ही लवकरच पूर्ण होतात आणि त्या यशस्वी होऊन तुमचे स्वप्न पूर्ण होतात तेव्हा सद्गुरू बाळूमामा तुम्हाला कायम आशीर्वाद देत असतात. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांग भलं. अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामा तुमच्यासोबत कायम असणार आहेत. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.